गेल्या 27 वर्षानंतर दिल्लीमधील सत्तेचा दुष्काळ संपत भारतीय जनता पार्टी दिल्ली प्रदेशाने कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमानंतर आज जिल्हा दिल्ली विधानसभेचा निकाल लागत असताना 50पेक्षा जास्त जागा जिंकत आपण पूर्व असे यश मिळवलं. भ्रष्ट राजनीती करणाऱ्या अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष यांना सर्वात कमी जागावर दिल्लीच्या जनतेने नेऊन ठेवत आम्हाला फ्रीमधलं काही नको, पण आम्हाला स्वाभिमानाचा राज्यकारभार हवा हे सांगत माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित केला गेलेला नसताना 50पेक्षा जास्त शिलेदार भारतीय जनता पार्टीचे निवडून दिले. याचा जल्लोष म्हणून माननीय नामदार माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष सतीश जाधव या दोघांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी जालनाने आज भारतीय जनता पार्टी कार्यालय स्वातंत्र्यवीर सावरकर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि शहरातील महात्मा गांधी चौक, गांधी चमन या ठिकाणी फटाकडे फोडून जल्लोष साजरा केला.
जे आता काढलं ते कशा प्रकारे काढलं?
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र जिंकला, त्याचप्रमाणे आज दिल्ली देखील भारतीय जनता पार्टीने काबीज केलेली आहे. चलो चले मोदी जी के साथ, लेकर छत्रपती शिवाजी महाराज का आशीर्वाद या वाक्याने आम्ही 2014 पासून आमचं कॅम्पेन शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होत चालू केलेलं होतं. आज त्याची फलश्रुती दिल्लीमध्ये 27 वर्षाचा वनवास संपून भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा विक्रमी बहुमताने 50पेक्षा जास्त जागा निवडून आणत सत्तेवर येत आहे. आम्ही मुंबईत जायचो, आम्ही दिल्लीत जायचो. दिल्लीत गेल्यानंतर मन खट्टू व्हायचं, मन वाईट वाटायचं खूप की दिल्लीमध्ये आपलं सरकार नाहीये. सातीच्या सात खासदार भारतीय जनता पार्टीचे निवडून यायचे, पण त्या ठिकाणी आमदार निवडून आणून त्या ठिकाणची सत्ता आणताना गेल्या 27 वर्षापासून भारतीय जनता पार्टीला अपयश होत होतं. ते अपयश आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या शिलेदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणचं ते 27 वर्षाचं अपयश पुसून काढलंय आणि भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी पुन्हा एकदा बहुमताने सत्तेत आली आहे. मी सर्व दिल्लीकर जनतेचं आणि तिथल्या दैव दुर्लभ अशा भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वर्षापासनाचा जो दिल्लीची जी सरकार भारतीय जनता पार्टीच्या हाती नव्हती, खऱ्या अर्थानं आज भारतीय दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचा बहुमत आम्हाला मिळालेला आहे. त्याचा आनंदोत्सव करण्यासाठी आज जालना शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालय तसेच सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच महात्मा गांधी चौक या सर्व महापुरुषांच्या चौकांमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व जालना जिल्ह्याचे पदाधिकारी आनंदोत्सव साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं विरोधक आमच्यावर आरोप करतात की आम्ही संविधान विरोधी आहे. खऱ्या अर्थानं ज्या मतदारांनी दिल्ली येथे आम्हाला ज्या पद्धतीनं बहुमत दिलं, ज्या पद्धतीनं आम्हाला संविधानाच्या मार्गाने विजयी केलं, हे खऱ्या अर्थानं आजचा विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही भारतीय जनता पार्टी समर्पित करत आहोत. जय भीम, धन्यवाद.